नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. rajthackeray आणि uddhavthackeray हे आत्तापर्यंत दोन वेळा एकत्र आले. 5 जुलैला भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले आणि काल 27 जुलैला भावनिकदृष्ट्या एकत्र आले. या दोन्ही वेळेला एकत्र येऊन आता या दोघांनी हा संदेश देऊन टाकलेला आहे की या पुढच्या काळामध्ये आम्ही आता एकत्र येत आहोत आणि त्यामुळे महायुती सरकार जे राज ठाकरेंना आपल्या बाजूला वळवण्याचे प्रयत्न आत्तापर्यंत करत होते, हे सगळे प्रयत्न महायुतीनं आता थांबवले आहेत. म्हणजे udaysamant राज ठाकरेंकडे खिचडी खायला जाणार होते, तो साबुदाणा जो आहे तो आता फक्त भिजत पडलेला आहे, त्याची खिचडी काही आता बनणार नाही. त्यामुळे आता नेमकं हे दोघं राजकीय युती करणार का हाच खरा आता प्रश्न आहे आणि तेच आपण या व्हिडिओतनं सगळं जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल Subscribe करा. मंडळी, काल राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन तब्बल 20 वर्षानंतर मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आता यापूर्वी कधीतरी आपण ऐकलं होतं का, म्हणजे राज ठाकरेंनी जेव्हा shivsena सोडली, मातोश्री सोडलं ते 2005 मध्ये, तेव्हापासून rajthackeray कधीही मातोश्रीवर गेले नाहीत, म्हणजे अशा काही प्रसंगांना किंवा शुभेच्छा देण्यासाठी वगैरे वगैरे. जो काल त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या. म्हणजे पहिल्या वेळेला जेव्हा हे दोघं एकत्र आले तेव्हा सगळे टीकाकार किंवा सत्ताधारीतले पक्ष काय म्हणाले की मराठीच्या मुद्द्यावर हे एकत्र आलेत पण हे एकत्र येऊ शकत नाहीत, भावनिकदृष्ट्या तर यांचं जमणारच नाही. पण काल राज ठाकरेंनी हे दाखवून दिलं किंवा राज ठाकरेंनी हा मेसेज दिलेला आहे की आता आम्ही भावनिकदृष्ट्या देखील जवळ आलेलो आहोत. आता त्या कालच्या या भेटीमध्ये 3 घटना घडलेल्या आहेत. या 3 गोष्टींकडे बघणं आपल्याला फार महत्त्वाचं आहे. एक जी मी तुम्हाला सांगितलीच की तब्बल 20 वर्षानंतर rajthackeray मातोश्रीवर गेले. दुसरं, तुम्ही जर का एक फोटो नीट ऑब्झर्व केला असेल तर rajthackeray आणि uddhavthackeray यांचा एक फोटो काल क्लिक करण्यात आला आणि या फोटोच्या मागे म्हणजे जो सगळा बॅकड्रॉप आहे याच्यावर बाळासाहेबांचा फोटो आहे आणि या फोटोच्या समोर हे दोघं उभे आहेत असा एक फोटो क्लिक करण्यात आला.
एक लक्षात घ्या, हा फोटो खूप काही सांगून जातो. म्हणजेच बाळासाहेबांच्या विचारांचे किंवा बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारे आम्ही दोघंच आहोत, हा संदेश या फोटोच्या निमित्ताने या दोघांनी महाराष्ट्राला दिलेला आहे. एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी shivsena जेव्हा फोडली तेव्हा ते असं म्हणाले की बाळासाहेबांचे विचार आम्ही पुढे घेऊन जातो आहोत, जे उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले, हिंदुत्व सोडलं, ते आम्ही पुढे घेऊन जातो. पण काल rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचा फोटो हे बरंच काही सांगून गेलेलं आहे. जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला जो मेसेज द्यायचा आहे तो या फोटोनी दिलेला आहे. तिसरी गोष्ट, भेटीनंतर राज ठाकरेंनी ट्विट केलं, एक मेसेज दिलेला आहे ट्विटद्वारे. त्या मेसेजमध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख हा shivsena पक्षप्रमुख असा केलेला आहे. आता एक लक्षात घ्या, जेव्हा एकनाथ शिंदेकडे शिवसेनेचं नाव आलं, चिन्ह आलं, तरीही eknathshinde स्वतःला shivsena पक्ष प्रमुख म्हणू शकलेले नाहीत. ते एक प्रमुख नेता म्हणता आहेत, shivsena पक्ष प्रमुख म्हणत नाहीयेत. याचाच अर्थ अजूनही rajthackeray हा संदेश देत आहेत की अजूनही शिवसेनेचे पक्षप्रमुख कोण आहेत, तर ते उद्धव ठाकरे आहेत. आणि तुम्हाला आठवत असेल तर ज्या वेळेला shivsena आणि चिन्ह हे जेव्हा एकनाथ शिंदेकडे आलं तेव्हा राज ठाकरेंनी नाराजी व्यक्त केलेली होती. ही गोष्ट योग्य नाही अशा शब्दामध्ये राज ठाकरेंनी त्यांचा संदेश दिलेला होता. rajthackeray जेव्हा शिवसेनेतनं बाहेर पडले तेव्हा त्यांनी shivsena फोडली नाही. जे राज ठाकरेंबरोबर चार शिलेदार जे त्यांच्या बरोबर आले, त्यांच्या युवा सेनेतले जे बरोबर आले, त्यांनाच rajthackeray घेऊन बाहेर गेले आणि त्यांनी आपला एक स्वतंत्र पक्ष काढला. म्हणजे खरं तर राज ठाकरेंना हा अधिकार पोचत होता, पण राज ठाकरेंनी असं काहीही केलं नाही. जे एकनाथ शिंदेंनी shivsena फोडली, पक्ष चिन्ह आपल्याकडे घेतलं, पक्षाचं नाव आपल्याकडे घेतलं आणि महाराष्ट्राला ही कृती पसंत पडली नाही. पण काल राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख पक्षप्रमुख असा केलेला आहे. एक लक्षात घ्या, तर या सगळ्यावरनं अत्यंत जोरदार मेसेज हा महायुतीला गेलेला आहे की आता याच्या पुढच्या काळामध्ये राज ठाकरेंचा प्रवास हा उद्धव ठाकरेंच्या बरोबर असणार आहे. हा मेसेज राज ठाकरेंनी स्वतः आपल्या कृतीतनं दिलेला आहे.
आता यामागे नेमकं काय आहे, राजकारण काय पडद्यामागे घडतंय? कारण काल मुख्यमंत्र्यांनी जी एक प्रतिक्रिया दिली ही फार महत्त्वाची प्रतिक्रिया आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले, त्यांना पत्रकारांनी विचारलं, काल rajthackeray उद्धव ठाकरे एकत्र आले म्हणजे महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच घडलं का? त्याच्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे विधानसभेला दिसलेलं आहे आणि तेच आता तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमधनंही दिसेल. हा मेसेज किंवा हा संदेश किंवा ही प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. जेव्हा ही प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली तेव्हा मला गतकाळातल्या काही वक्तव्यांची आठवण झाली. म्हणजे अशा पद्धतीच्या प्रतिक्रियेमागे नेमकं काय दडलंय याचाही शोध घेणं फार महत्त्वाचं आहे. ते म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर वसंतदादा पाटील हे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी असं काही विधान केलं की ज्याचा फायदा शिवसेनेला झाला. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक विधान केलं की shivsena आता संपली आहे, पण त्यानंतर शिवसेनेला अधिक बळ मिळालं. देवेंद्र फडणवीसांनी आत्ता ही प्रतिक्रिया दिलेली आहे की महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे कळेलच, लवकरच कळेल. यामुळे होतं काय, तर यामुळे जे म्हणतो ना आपण मतांचं ध्रुवीकरण होऊन याचा फायदा हा कुणाला व्हावा किंवा कुणाला होऊ शकतो याचा विचार करणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या या विधानाकडे अत्यंत गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता आपल्या सगळ्यांच्या मनात आहे की भाषेच्या मुद्द्यावरनं हे दोघं एकत्र आले, भावनिक मुद्द्यावर एकत्र आले, मग आता हे राजकीय दृष्ट्या एकत्र येणार आहेत का ते आपण बोलूच. पण हा मेसेज गेलेला आहे की आता राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र यायला आम्ही सज्ज आहोत, हा मेसेज त्यांनी दिलेला आहे. याचा पहिली एक जर चुणूक, कारण राज ठाकरेंना आता एक लाईन जी क्लिअर करायची होती ती त्यांनी केलेली आहे. आतापर्यंत राज ठाकरेंची द्विधा अवस्था होती, ती म्हणजे महायुतीकडे आपण जायचं की उद्धव ठाकरेंच्या बरोबर जायचं, याचा विचार राज ठाकरेंनी पक्का केलेला आहे. राज ठाकरेंना हे कळलेलं आहे की उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाणं हे आत्ता सर्वाधिक लाभदायक, फायदेशीर ठरणार आहे. आणि म्हणूनच जर तुम्हाला त्यांची मीरा भाईंदरमधली राज ठाकरेंची जर सभा आठवत असेल तर ती तुम्ही आठवून बघा, तिथं केलेलं राज ठाकरेंनी भाषण आठवून बघा. या मीरा भाईंदरमध्ये ज्या व्यापाऱ्याला कानशिलात लगावली ते आठवून बघा. त्याच मीरा भाईंदरमध्ये व्यापाऱ्यांनी जो संप केला त्याच्या विरोधात मनसेने जो संप केला तो आठवून बघा. का आठवून बघा, तर मीरा भाईंदरमध्ये आज जी मतदारांची जी संख्या आहे ती 32% साधारणतः मराठी मतदार आहे. जो मतदार हा एकनाथ शिंदेकडे अधिकाधिक आहे, कारण एकनाथ शिंदे म्हणजे ठाणे, ठाणे, वसई, मीरा भाईंदर या ठिकाणी एकनाथ शिंदेचं प्राबल्य आहे, कल्याण डोंबिवली, त्यामुळे एकनाथ शिंदेकडे तो जास्त वळालेला आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंकडे देखील तो मतदार आहे. मनसेकडे तिथला मतदार आहे का, तर अजिबात नाही. मनसेकडे त्यांचे काही मतदार आहेत पण त्याची पॉकेट्स वेगळी आहेत. मग तरीही राज ठाकरेंनी मीरा भाईंदरमध्ये सभा घेण्याचं, मीरा भाईंदरमध्ये अशा पद्धतीचा मोर्चा काढण्याचं का केलं, तर तिथल्या मराठी मतांचं ध्रुवीकरण करणं गरजेचं होतं, ज्याचा फटका हा एकनाथ शिंदेंना बसणार आहे. म्हणजे राज ठाकरेंच्या टार्गेटवर एकनाथ शिंदेच आहेत असं म्हणायला काहीही हरकत नाही. याचं कारण जरी कितीही जेवणावळी घरी झालेल्या असल्या, एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या घरी आमरसपुरीचं जेवण जेवायला गेलेले असले, udaysamant खिचडी खायला जरी गेलेले असले, तरीही राज ठाकरेंच्या मनात काही गोष्टी आहेत की जे तुम्ही नाव घेतलं, चिन्ह घेतलं, हे काही राज ठाकरेंना पसंत पडलेलं नाही. हेच राज ठाकरेंनी आपल्या कृतीतनं दाखवून दिलेलं आहे. आता हे दोघं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोघं राजकीय युती करतील का, हा जो मुद्दा आहे, आता स्टेप बाय स्टेप हे दोघं एकत्र येणार आहेत. आता पुढच्या काळामध्ये सगळे सण आणि उत्सव आहे, गणपती उत्सव आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, या निमित्ताने आता हे संपूर्ण कुटुंब एकमेकांच्या घरी आपल्याला जाताना बघायला मिळेल. एक लक्षात घ्या, आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंकडे जात होते, एकनाथ शिंदे जात होते, आशिष शेलार जात होते, udaysamant जात होते. आशिष शेलारांचा पत्ता कधीच कट केला. संदीप देशपांडेंनी एका भर सभेमध्ये आशिष देशपांडेंच्या बाबतीमध्ये जी कविता केली तिथनंच आशिष शेलारांचा पत्ता कापला गेला.
पण देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, udaysamant जात राहिले. पण आता याच्या पुढच्या काळामध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेलेत, अमित ठाकरे आदित्यला भेटलेत. आज दोन्हीकडचे जे काही यांच्या सुविद्य पत्नी आहेत या एकमेकांशी बोलतायत, एकमेकांना गोडधोडाचं देतायत. हे चित्र येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीनं, निवडणुकांच्या दृष्टीनं आता एक एक पाऊल या दोघांकडनं, या दोन्ही कुटुंबांकडनं एकत्र पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता महापालिकेच्या दृष्टीनं हे एकत्र युती करतीलच का, तितका वेळ आता हातामध्ये शिल्लक राहिलेला आहे का, हे आता सांगू शकणार नाही, कारण वेळही कमी आहे आणि युती करायची असेल तर मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. पुन्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आहेत, मग यातला मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण, कोणी कुणाचा आदेश मानायचा, कोणी कुणाचा आदेश पाळायचा, उमेदवार कुठे द्यायचे, कुणाचे द्यायचे, हे सगळ्याच गोष्टी आहेत आणि त्या काही इतक्या लगेच सॉल्व्ह होणार नाहीत. पण एक लाईन क्लिअर मारलेली आहे की आता राज ठाकरे हे भावनिकदृष्ट्या, मुद्द्यांच्या दृष्टीनं, मराठी मुद्द्याच्या दृष्टीनं एकत्र आलेत. या पुढच्या काळात राजकीयदृष्ट्या सुद्धा आम्ही एकत्र येतो आहोत, हा संदेश या दोघांनी सुद्धा महाराष्ट्राला दिलेला आहे. म्हणजे जरी उद्या यांनी स्वतंत्र निवडणुका लढवल्या तरीही निवडणुकांच्या नंतर हे दोघं एकत्र येत महापालिकेवर सत्ता आणू शकतात. हे आता न लपवून राहण्या इतकं काही अवघड गोष्ट राहिलेली नाही. म्हणजे थोडक्यात कालच्या भेटीतनं राज ठाकरेंनी आणि कालच्या घडलेल्या 2 ते 3 कृतीमधनं राज ठाकरेंनी महायुतीला स्पष्ट शब्दामध्ये संकेत देऊन टाकलेत की याच्या पुढच्या काळात मी उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं की udaysamant जे खिचडी खायला राज ठाकरेंच्या घरी आता जाणार होते, कारण अजूनही एकनाथ शिंदेचे प्रयत्न चालू होते की राज ठाकरेंनी आपल्याबरोबर यावं, कारण उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येण्याचा सर्वाधिक फटका हा फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बसणार आहे. भाजपला याचा फार परिणाम होणार नाही, कारण भाजपकडे एक स्वतःची मराठी वोट बँक आहे आणि त्यातून आता जे मराठी आणि हिंदी अमराठी लोकांचं जे मतांचं ध्रुवीकरण झालेलं आहे त्याचा फायदा, अमराठी मतांचा फायदा हा भाजप उठवणार आहे. त्यामुळे भाजप आत्ता निवांत आहे.
तसंही भाजप राज ठाकरेंना आपल्या बरोबर घेणार नव्हतंच. राज ठाकरे आपल्याबरोबर यावेत हे कोणाला वाटत होतं तर एकनाथ शिंदेंना. भाजपला फक्त राज ठाकरेंच्या बरोबरची मैत्री हवी आहे, याच्या पलीकडे भाजप त्यांना घेणारच नव्हतं. पण एकनाथ शिंदेंच्या दृष्टीनं राज ठाकरे आपल्या बरोबर येणं हे खूप गरजेचं होतं, कारण त्यांना हा संदेश द्यायचा होता की ज्या बाळासाहेबांच्या विचारांनी आम्ही ही shivsena पुढे घेऊन जातोय त्या शिवसेनेबरोबर राज ठाकरे आहेत, म्हणजे ठाकरे एक ठाकरे हे आमच्या बरोबर आहेत. पण तसं घडणार नाही हे राज ठाकरेंनी सूचित केलंय आणि राज ठाकरेंनी त्याच्यातनंही हा संदेश देऊन टाकलाय, ठाकरे ब्रँड संपणार नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतोय अवश्य कळवा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तुमच्या कमेंट्स कळवा आणि व्हिडिओ आवडला तर तो Like करा, शेअर करा आणि आमचं चॅनल Subscribe करा.